नमस्कार मित्रांनो, आज सगळेजण विचारत आहेत नवीन काय, कारण दिवसच तसा आहे, वाढदिवस 61वा. नवीन आहे तुमच्यासाठी. आजच एक सचिन पिळगावकरांचं पुस्तक वाचून पूर्ण केलं, हाच माझा मार्ग. आता जसं तुम्ही व्हिडिओ बघितला तसं काट्याकुट्याने भरलेल्या जीवनातून मार्ग काढून त्यांनी कसं यश मिळवलं आयुष्यात आणि अजूनही ते कसे 50चे प्रसन्न व्यक्तिमत्व वाटतं, बघण्यासारखं आहे, घेण्यासारखं आहे. त्यांचं पुस्तक वाचलं आणि माझ्यामध्ये पण असं वाटायला लागलं तीच एनर्जी आली की काय. आपण ज्या मार्गावरून चालतो आहे त्याच्यावर एनर्जीचं खूप महत्त्व असतं. येताना आपण काय घेऊन येतो जन्माला? कसलंच अपेक्षांचं ओझं नसतं. मात्र जसं जसं एक एक वर्ष आयुष्यात वाढत जातं तसं तसं अपेक्षांचं एक एक ओझं तुमच्या गोधडीत जमा होत जातं, गोंत्यात. आणि हळूहळू माणूस झुकत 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 जातो. फार थोडे लोक आहेत सचिन पिळगावकरांसारखे जे की आणखीन ताटकणा ताटकणा आणि सदाबहार होत जातात. माझा मित्र याला असा खूप सुंदर उपमा देतो या अपेक्षांच्या ओझ्यांना. तो म्हणतो जसं ओला कचऱ्याचा डब्बा आणि सुका कचऱ्यांचा डब्बा असतो ना, तसंच असतं हे ओझं. ओला कचरा म्हणजे आपण आयुष्यात दुसऱ्यांकडून व्यक्त करत आलेल्या अपेक्षा, की यांच्याकडून मला हे हवं, यांच्याकडून मला हे हवं, आणि ते वाढतच जातात अपेक्षांचं ओझं. आणि सुका कचरा म्हणजे काय, दुसऱ्याने आपल्याकडून केलेल्या अपेक्षा, त्यांचेही ओझं जसं जसं वय वाढत जातं तसं तसं वाढत जातं आपल्याकडून. सुका कचरा निदान जाळता तरी येतो, पण ओल्या कचऱ्याचं काय? आपल्या अपेक्षा तर कधी कमीच होत नाहीत.
मग निदान ह्या वर्षी असं तरी ठरवलं मी की हे ओला कचरा, सुका कचरा हे जे ओझं आहे ना, तेच भिरकावून द्यायचं आणि कोणत्याही ओझ्याशिवाय जगायचं, अगदी मनाला येईल तसं. दुसरं एक ओझं असतं मित्रांनो, तुमच्या बकेट लिस्टचं. जन्माला येताना नसलेली बकेट लिस्ट दरवर्षी मात्र आपल्या पोत्यात एक एक बकेट अपेक्षा वाढवतच जाते स्वतःबद्दल. मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, आणि शेवटी शेवटी त्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या म्हणून खूप नाराज, अस्वस्थ होतात ही मनं. मी असं ठरवलं आहे, बस झालं आहे बकेट लिस्टचं पण ओझं. आता आयुष्य नदी जशी वाहते तसं निर्मळ पाण्यासारखं झुळझुळ झुळझुळ वाहत जगायचं. आणि हाच आहे माझा आजचा संकल्प. तुम्हाला कसा वाटला? आवडला तर जरूर कळवा, नाहीतर आहेच क्विट. आता तर ते सोपं झालं आहे, पण मला आशा आहे की मी जे काय आज बोललो ते तुम्हाला जरी खूप काही आवडलं नसेल तरीही थोडं तरी का होईना रंगीबेरंगी जरूर वाटलं असेल. हो, या बघा ना, गुलाबी गुलाबी फुलांसारखं सुंदर आयुष्य जगता येतं का बघूया. Bye bye, tata.